साधारण अचानकपणे असं वाटतंय की काय काळ बदललाय का?
हो.
एवढी दुःख, भीती, अस्थिरता का बरं आली? आणि जर आली आहे तर याला सामोरं कसं जायचं?
हं. बरोबर.
म्हणजे या येणाऱ्या भविष्यात, म्हणजे जरी आपण म्हटलं भविष्याचा विचार करू नका, पण तरी सुद्धा विचार येतोच की हे किती दिवस चालणार आहे, तशा अनुषंगाने भविष्याचा विचार येतो. किंवा आणखीन किती वाईट होणार आहे, की किती तयार व्हायचं एखाद्या माणसाने, तयार व्हायचं म्हणजे किती तयार व्हायचं.
हं.
तर अशा काळात मानसिक स्थिती म्हणा कशी कशी हिंमत आणायची?
बरोबर. हो. नाही, कधी आपण नेहमी भविष्याकडे जेव्हा पाहतो तेव्हा आपण भीतीनेच पाहतो की काही वाईट तर होणार नाहीये, म्हणजे जे माझ्याकडे आहे ते मी हरव हरवणार तर नाहीये, की माझा जो जवळचा व्यक्ती आहे तो तर दूर जाणार नाही माझ्यापेक्षा.
हो. हो हो
तर नेहमी भविष्याकडे मोस्ट ऑफ the time जेव्हा आपण पाहतो लोकांना, असंच बघतो की त्यांना भीती कसली तरी पुढे. शनी साडेसाती सुरू झाली, राहू वक्री झाला, आता मग काय करायचं, आता मग मी कुठे जायचं, कुठे पळायचं.
हो.
आणि अशा भीतीमुळे मग ते जगण्यात अर्थ नाहीये की आपण कुठे कुठे मग पळायचं. मग आपण काही ना काहीतरी उपाय करत राहतो. ती चांगली गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे, तुम्ही स्वतः ठरवा. पण मग भविष्यापासून आपण ते भीतीने पाहण्यापेक्षा आपण आजच आनंदाने राहण्याचा प्रयत्न करायचा, जितकं आपल्याला जमतं तितकं, की मग आजचा हा क्षण मी चांगलं करेन आणि कितीही वाईट माझ्या जीवनात येत असेल त्याला मी कसं सामोरं जाऊ त्याची तयारी आज करायला सुरू करायचं.
हम्म.
मग तुम्हाला ती भीतीच नाहीये. मी आज स्वतःला बनवतोय, घडवतोय, माझ्यात मी बदल घेऊन येतोय की कुठे काही वाईट झालं तर त्याला मी कसं फेस करू, त्याच्या सामोरं मी कसं जाऊ, इतकं मला रोज करत राहायचंय.
हम्म.
इन्स्टेड ऑफ की मी इथे तिकडे पळतोय फक्त की काय होईल दोन हजार बावीस साली, काय होईल तेवीस लाख, अच्छा मग शनी कधी सुरू होतं साडेसाती, अच्छा ह्या वर्षापासून ह्या तारखेपासून, मग आतापासूनच मग ना गोष्टींची सारवासारव करायला सुरू करायचं.
हम्म हम्म.
मग मी हे करतो, ते करतो, मग मी माळा जप करतो किंवा मी अंगठी घालतो. आपण आणि घाबरून मग साडेसात वर्ष घाबरून राहायचं, तर त्याच्यात काहीच अर्थ नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही आज तयारी करा आपल्या मनाची, काही जरी झालं मी स्थिर राहीन, स्ट्रॉंग राहीन. आणि ते कसं करायचे त्याची सुरुवात स्वतःच करायची. ते आध्यात्मिक परिवर्तन तुम्हाला मदत करतो. पण आताचा जसं काळ आहे पॅन्डेमिकचा किंवा जे पण आहे ना, दुष्काळ असेल किंवा you know चक्रीवादळ जे आपण मध्यंतरी येऊन गेलं, तर हा काळ तुम्हाला काहीतरी सिग्नल देतोय, मेसेज देतोय की वारंवार असं घडतंय आणि घडत जाईलही पुढे. त्याचा अर्थ तेच आहे जे आम्ही सांगितलं मगाशी. कारण आम्ही आम्ही येणारा काळ हा चार टप्प्यामध्ये पाहतो.
एक transformation म्हणजे परिवर्तन, दुसरं डिझोल्युशन म्हणजे लय, जिथे खूप गोष्टी म्हणजे डिसअपिअर होतील किंवा डिझॉल्व्ह होणार आहेत गोष्टी, है ना, गोष्टी हळूहळू नाहीशा होतील. तर नाहीशा म्हणजे ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, जिथे जिथे हा लुप्त होतील, जिथे जिथे अज्ञान आहे, तर अशा गोष्टी हळूहळू डिझॉल्व्ह होऊन नाहीशा होऊन जाणार आहे.
त्या लुप्त होत जातील,
सत्य फक्त राहणार आहे. मग जेव्हा ह्या चुकीच्या गोष्टी नाहीशा होत असतील तेव्हा फक्त त्रास होणार आहे, चांगल्या गोष्टी जाणार नाहीयेत. तर मग transformation च्या बरोबरच डिझॉल्युशन म्हणजे लय, नंतर लिबरेशन म्हणजे मुक्ती, की लोक मुक्तीचा अनुभव करतील म्हणजे फ्री होतील या गोष्टींपासून, ज्या दुःखापासूनच फ्री होणार आहेत, निराशा जाईल आणि पॉझिटिव्हिटी ग्रो होणार आहे.
निराशा जाईल.
नंतर मी इस्टॅब्लिशमेंट म्हणजे स्थापना, तिथे खरोखर म्हणजे धर्माची स्थापना आपण जसं म्हणतो तसं होणार आहे आणि नॅचरल प्रोसेस आहे. तर तुम्ही ह्याला मान्य करा किंवा नका मान्य करू, पण हे असंच प्रोसेस आहे. आणि आम्ही हेच सांगतोय, म्हणजे दोन हजार तेरा पासून आम्ही हेच सांगतोय, दोन हजार तेरा पासून की हे चार टप्प्यामध्ये हे काम होणार आहे आणि परिवर्तनाचं काम हे खूप वाढेल जेव्हा अशा प्रकारची घटना घडतील, जसं पॅन्डेमिक चालू आहे. तर ह्या स्टेप जरी तुम्हाला कळायला पुढे की अशा प्रकारे पुढचे चार स्टेप्स आहे, मग आपल्याला स्वतःला त्याच्यामध्ये फिट करण्याचा प्रयत्न करा मग, की transformation मध्ये, मग डिझॉल्युशन मध्ये, मग लिबरेशन तर ऑटोमॅटिक होणार आहे. तुम्ही सहजतेने मग शेवट स्थापना जी आहे स्थिती तिथपर्यंत ऑटोमॅटिक पोचाल. तर हे असंच आहे, आपण स्वतः कसं जाऊ त्याच्यासाठी आपण प्रयत्न करावा आणि प्रत्येकाला सपोर्ट मिळेल, मदत मिळेल.
वा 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 वा.